सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डोणदिगर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे जिल्हा परिषद शाळा, मंदिर व गावातील सार्वजनिक ठिकाणी आदिवासी पारधी संघटना खानदेश व गावातील काही तरुणांनी ग्राम स्वच्छता अभियान राबवून गावात एक नवीन आदर्श घडवून दिला. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष श्री विनोदभाऊ साळुंके, मनीष पाटील, महेश पाटील, रोहित पाटील, सुनील पाटील, विशाल मोरे, राहुल मोरे, परसराम जगताप, ईश्वर चौधरी, धीरज साळुंके, विठ्ठल पारधी, राजेंद्र पाटील, विशाल पाटील, अजय पाटील व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी केलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल समाजातील सर्व घटकातून त्यांचे कौतुक करण्यात आले.
आज आपल्या शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्च परिषद डोणदिगर येथे गावातील तरुण मुलांनी जो श्रमदानाचा कार्य केलेला आहे त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि असेच आम्हाला सहकार्य जर कधी वेळोवेळी लाभत राहिलं तर आपली शाळा अजूनच प्रगतीपथावर जाईल अशी मी त्यांना सगळ्यांना आमच्या शाळेतर्फे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.